सगळ्यांच्या बरोबर शिजून जाईल म्हणून. इकडे 3 मोठे कांदे घेतले. तेल गरम झाल्यावर थोडंसं जिरं घातलं आणि मग कांदा घातला. मोठ्या साईजचे 3 कांदे आणि 2 टॅमॅटो बारीक कट करून घेतले होते, ते घालून घेतले. टॅमॅटो चांगला मऊ होईपर्यंत मसाले भाजून घेतले. आणि आता ना टिफिनचं थोडंसं मी एवढाच व्हिडिओ करणार आहे आणि जे आपलं रेग्युलरचं भात आणि चपातीचं वगैरे व्हिडिओ काय बनवत नाही, ते का रेग्युलर त्याच्या का जास्त काही करावं लागत नाही त्याच्यामुळे. इकडे थोडीशी पेस्ट घालून घेतली, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि ना हे गरम मसाला हा घालायचा माझ्या लक्षातच राहत नाही एवढं समोर असून पण, कारण की मी सारखंही कधी यूज करत नाही ना, तर त्याच्यामुळे थोडासा गरम मसाला पण घालून घेतला. हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि ह्या भाजीला पण आपल्याला कोथिंबीर घालायचीच आहे, छान लागते, कारण की ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही घालायचं, अशीच भाजी करणार आहे मी. छोले थोडेसे मॅश मी फोडणीत घातल्यानंतर ना चमच्यानंच असं मॅश करून घेणार, कारण की छोले छान शिजलेले आहेत त्याच्यामुळे. हे बघा असा मसाला झाला आहे आपला. आणि अजून ज्यांनी ज्यांनी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल त्याने प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कसे वाटत आहेत मला जरा कमेंट करून सांगा. आणि खास करून ताई दीदी कोण असाल ना, म्हणजे पुरुष कसं शक्यतो जेवण वगैरे बनवत नाहीत पण लेडीज बनवतात, त्यांनी सांगा जरा मला कसं जेवण करायचं असतं ते. तर हे बघा इकडे ना मी चमच्यानंच थोडंसं छोले मॅश करून घेतले, त्याच्यामुळे आपली भाजी ना एकजीव झाले, मस्त झाले. तर ही भाजी पण आपली झाली. आणि आता पटकन ना मी घेते डबे भरायला, कारण की मधला व्हिडिओ तरी मी करणार नाहीच आहे. तर इकडे चपाती पण झाली, डाळ झाली, भात झाला, कुकरला भात पण लावून घेतला. गरम गरम सगळं ना टिफिन भरायचं आहे, तर टिफिन सगळा भरून घेते आणि मग तुम्हाला सांगते एक सिक्रेट, सकाळी काय करायचं असतं ते. तर माझ्याकडून झालेली चूक तुम्ही करू नका. इकडे पूर्ण टिफिन भरून झालाय, कारण की काय चूक झाली सांगू का, लेट उठणे. लेट उठल्यामुळं माझी जी धावपळ झाली ना ते तुम्ही करू नका. थोडंसं वेळेच्या अगोदर उठा, म्हणजे एवढी धावपळ होणार नाही खरंच.